आपला मावळा गडकोट संवर्धन प्रतिज्ञा म्हणतोय मी. छत्रपती शिवाजी महाराज हे माझं दैवत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे माझं दैवत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले
छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले
हे स्वराज्य, हे गडकोट, ही माती,
हे स्वराज्य, हे गडकोट, ही माती,
हा वारसा हा माझा पंचप्राण आहे.
हा वारसा हा माझा पंचप्राण आहे.
मी एक मावळा
मी एक मावळा
छत्रपतींच्या शिवविचारांचा साक्ष ठेवून
छत्रपतींच्या शिवविचारांना साक्ष ठेवून
यावेळी प्रतिज्ञा करतो की
यावेळी प्रतिज्ञा करतो की
मी माझ्या गडकोटांचा अभिमान
मी माझ्या गडकोटांचा अभिमान बाळगीन,
बाळगीन, त्यांची स्वच्छता, सुरक्षा आणि संवर्धन
त्यांची स्वच्छता, सुरक्षा आणि संवर्धन
माझं आद्य कर्तव्य मानीन.
माझं आद्य कर्तव्य मानीन.
मी महाराजांनी घडवलेले शौर्य, धैर्य,
मी महाराजांनी घडवलेले शौर्य, धैर्य,
औदार्य, प्रामाणिकपणा, स्वाभिमान
औदार्य, प्रामाणिकपणा, स्वाभिमान
आणि लोककल्याणकारी वृत्तीचा वारसा पुढे नेईन.
आणि लोककल्याणकारी वृत्तीचा वारसा पुढे नेईन.
जात, धर्म, भाषा,
जात, धर्म, भाषा,
लिंग, प्रांत
लिंग, प्रांत
अशा सर्व भेदांना बाजूला ठेवून
अशा सर्व भेदांना बाजूला ठेवून
मानवतेलाच माझा धर्म मानीन.
मानवतेलाच माझा धर्म मानीन.
भारतीय संविधानाने दिलेल्या
भारतीय संविधानाने दिलेल्या
स्वातंत्र्य, समता, बंधुता
स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय
आणि न्याय या मूल्यांप्रती मी सदैव निष्ठावान राहीन.
या मूल्यांप्रती मी सदैव निष्ठावान राहील.
मी गडकिल्ल्यांचा इतिहास,
मी गड किल्ल्यांचा इतिहास,
स्वच्छता आणि सुरक्षिततेची जपणूक करीन
स्वच्छता आणि सुरक्षिततेची जपणूक करील व तो वारसा वृद्धिंगत करेल.
व तो वारसा वृद्धिंगत करेन. मी शिवमावळ्यांचे
मी शिवमावळ्यांचे अनुकरण करीन
अनुकरण करीन आणि शिवविचारांचा भारत
आणि शिवविचारांचा भारत
घडवण्यासाठी सर्वस्व पणाला लावीन.
घडवण्यासाठी सर्वस्व पणाला लावीन.
छत्रपतींच्या नावाने शपथ.
छत्रपतींच्या नावाने शपथ.
मी कधीच न डगमगता,
मी कधीच न डगमगता,
न थकता, न थांबता
न थकता, न थांबता शिवप्रेम, गडप्रेम
शिवप्रेम, गडप्रेम आणि मातृभूमी प्रेमासाठी प्रयत्नशील राहीन.
आणि मातृभूमी प्रेमासाठी प्रयत्नशील राहील.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.